तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं गावरान तडका या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे बघा, कंपनीसाठी देण्यासाठी मला ना दररोज चाळीस ते पंचेचाळीस कप चहा बनवावा लागतो. तर तो मी कसा बनवते हे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर हे बघा, पहिल्यांदा काय करते मी, दूध घेते, दीड लिटर दूध घेते, कारण दीड लिटरमध्ये एक ग्लास पाणी हे होऊन जातं, म्हणजे बसतं त्यामध्ये. त्यामुळे मी दीड लिटरचं किंवा जास्तीत जास्त दोन लिटर दूध घेतो. छान हे दूध दहा मिनटं आपल्याला काय करायचं आहे, पूर्णपणे छान असं उकळून घ्यायचं आहे, छान असं साई येऊस तोपर्यंत. आणि घेताना दूध हे मोठ्या पातेल्यामध्ये घ्यायचं आहे, कारण उकळून ते कमी तर होतं, पण असं छान असं उकळून त्यावरती साई वगैरे येऊस तर पाच दहा मिनटं त्याला मंद गॅसवर काय करायचं आहे, चालूच ठेवायचं आहे, म्हणजे उकळून द्यायचं. त्यामध्ये काहीही न टाकता छान उकळलं म्हणजे छान चहाचीसुद्धा काय होते, टेस्ट लागते. आता त्यानंतर काय करायचं आहे, इथं आम्ही सह्याद्रीची चहापत्ती वापरतो. तुमच्या बजेट म्हणजे तुमच्या चवीनुसार तुम्ही ते चहापत्ती वापरायची आहे. बघा, चहापत्ती टाकल्यानंतर पण काय करायचं आहे, मी तर चहापत्ती टाकून घेते. चहापत्ती टाकल्यानंतरही सतत आपल्याला काय करायचं आहे, ढवळत राहायचं आहे. जेव्हापासून आपण दूध ठेवतो गॅसवर तेव्हापासून आपल्याला का नाही सतत पळीच्या साह्याने किंवा वरगळ्याच्या साह्याने सतत आपल्याला काय करायचं आहे, हा चहा किंवा दूध जे आहे ते असं ढवळत राहायचं आहे. त्यामुळं काय होतं, ढवळण्याने एकतर आपल्याला चहा खाली लागत नाही किंवा पातेल्याला जो काही साईचं हे असते ते साई करपत नाही आणि पातेल्याला लागत नाही. त्यानंतर मी मापानुसार मी साखर पण टाकून घेतली आणि पुन्हा पाच मिनटं असंच ढवळत राहिले. छान असं ढवळून घ्यायचं व्यवस्थित, छान शिजवून द्यायचं आहे. म्हणजे चहा आपल्या मराठी भाषेत बोलायचं म्हणलं तर छान चहा आहे का नाही तो शिजून द्यायचा आहे. चहा शिजल्यावर ना कशी त्याची टेस्ट वगैरे छान बदलते आणि कडक असा चहा बनतो आणि टेस्टसुद्धा छान लागते त्याची. तर हे बघा, छान शिजून दिला ना तरी पण आपल्याला वरगळ हे हातातून खाली ठेवायचंच नाही. सतत आपल्याला चहा काय करायचं आहे, हलवत राहायचं आहे. आता सकाळ सकाळी माझी खूप काय होते, कारण मला टिफिनही असतात सकाळी द्यायला. त्याच्यानंतर हा चहाही असतो ऑफिसला द्याय द्यायला आणि हे सगळं मला आठच्या आतमध्ये सगळं करायचं असतं, म्हणजे त्यामुळे माझी थोडीशी धावपळ होते. पण त्यामधूनही चहासाठी मला जास्त वेळ लागतो. जेवढा स्वयंपाकाला लागत नाही ना वेळ, तेवढा चहाला वेळ लागतो. त्याच्यामुळे चहा व्यवस्थित झाला पाहिजे, कारण आपल्याला अशाच ऑर्डर मिळत गेल्या तर आपल्याला त्यामधून थोडेसे दोन पैसे मिळणार आहेत. आपण घर बसल्या काही ना काही उद्योग करतो असे, आणि मग ते व्यवस्थितपणे केले तर आपल्याला पुढची आणखी एखादी ऑर्डर मिळू शकते. त्याच्यामुळं व्यवस्थित असं सगळं काही करायचं आहे. तर चांगला चहा उकळला की नाही त्यामध्ये तुमच्या मापानुसार तुम्ही काय करायचं आहे, आलं खिसून घ्यायचं आहे. आता मी इथं दररोज ना मापानुसार एक दीड दीड लिटरचा चहा असतो किंवा दोन लिटरचा असतो, दोन लिटरचा पकडा, दोन लिटर होऊन जातो. त्यामुळे चाळीस ते पंचेचाळीस कप त्यामध्ये चहा भरतो.
आणि त्यानंतर हे बघा, चहा शिजला का नाही चहा गॅस थोडासा बारीक करायचा आणि त्यामध्ये आलं टाकून घ्यायचं. आलं हे जास्त प्रमाणात टाकायचं आहे, म्हणजे काय होतं चहा एकदम आपला कडक बनतो आणि टेस्टसुद्धा चांगली येते. तर आलं टाकताना कधीही चंगटपणा म्हणजे कमी प कमी प्रमाणात टाकायचं नाही. तर आता मी हे बघा आलं हे टाकून घेते सगळं. आणि आलं टाकून झाल्यानंतरसुद्धा थोडा वेळ काय करायचं आपल्याला चहा उकळून द्यायचा. व्यवस्थितपणे उकळला ना चहा तर त्याची टेस्ट व्यवस्थित लागते, म्हणजे चांगली लागते चहा. थोडा एक वेळ तुमचा चहा आहे ना गोडीला कमी असू द्या, पण आलं वगैरे टाकल्यामुळे त्याची टेस्ट एकदम वेगळीच वेगळ्या लेवलला जाते आणि वेगळीच लागते. त्याच्यामुळं आलंही कमी प्रमाणात अजिबात वापरायचं नाही, जास्त प्रमाणात वापरायचं. आणि पुन्हा काय करायचं आहे, छान उकळून घ्यायचं. एक दोन तीन मिनटं चहा छान असा चहा उकळला की नाही म्हणजे ते आलं पण त्या चहामध्ये काय होतं शिजतं आणि त्याचं थोड्याफार प्रमाणात त्याचं काय होतं वे वेगळी टेस्ट बदलते आल्यामुळे. तर आता हे बघा छान असं उकळून दिलं या. सतत ढवळत राहायचं, मात्र ढवळायचं बंद नाही करायचं, सतत ढवळत राहायचं. आणि त्यानंतर ना काय करायचं आहे, चहा काय करायचं आहे गाळून घ्यायचं आहे. डायरेक्ट तुम्ही थर्मासमध्ये ओतून घ्या किंवा तुमच्या याच्यानुसार तुम्हाला जसं तुम्ही जसं सप्लाय करता त्याच्यानुसार. आता आम्ही इथं सप्लाय करताना काय करतो, मी डायरेक्ट थर्मासमध्ये भरून देते आणि सोबत त्याच्या यूज अँड थ्रोचे कप देते. त्याच्यामुळे काही टेन्शन उरत नाही किंवा चहा थंड होण्याचं टेन्शन राहत नाही किंवा कंपनीपर्यंत पोहोचेपर्यंत चहाला काहीसुद्धा होत नाही. तर आता मी पटापट काय करते इथं गाळून घेते चहा. तर असे छोटे मोठे घर बसले आपण कामं करत राहायचे, त्यामुळे आपल्या आपल्या संसाराला म्हणजेच आपल्याला पण थोडेफार त्यामधून पैसे मिळतात. आणि अशा एक दोन ऑर्डर मिळाले की आपले घर व्यवस्थितपणे चालू लागतं आहे. तर मी असेच टिफिन आणि चहा असे दोन्ही मिळून मधून थोडेफार पैसे कमवते आणि घर बसून जे माझं लहान बाळ आहे ना ते पण बघते दिवसभरात आणि उरल्या सुरलेल्या वेळामध्ये दुसरं काही काम करते. तर अशा पद्धतीने थोडे थोडं थोडे थोडे हे करून आपण काय करू शकतो, चांगलं लाईफ की आपलंसुद्धा काय होऊ शकतं, अशा सेट होऊ शकतं. तर आता हे बघा इथं मी चहाही गाळून घेतलेला आहे व्यवस्थितपणे छान असा. आता पूर्णपणे चहा गाळून घ्यायचा आणि झाकण लावून ठेवायचं. तर मी अशा पद्धतीने बघा चहा तयार करते. आता तुम्ही म्हणाल आम्हाला का चहा माहीत नाही का, परंतु हे जे माझं किचनमधलं सकाळी सहा ते आठपर्यंतचं रुटीन आहे की नाही त्यामधली ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर चला म्हणून तुमच्यासोबत शेअर करूया. आणि ते बघा मी आता शेअर केलेले आहे तुमच्यासोबत. तर तुम्हाला कशी वाटली माहिती मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्हाला जर कोणाला टिफिन वगैरे काय लावायचे असेल तर माझा यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की हे करा. त्यानंतर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देईन. मी धनकवडी परिसरात राहते, त्याच्यामुळे तुम्हाला जर इथं टिफिन लावणं शक्य असेल तर नक्की तुम्ही टिफिन लावू शकता. मेसचा रेट आहे आपला ऐंशी रुपये फुल डबा आणि हाफ डब्याला साठ रुपये घेते मी. तर ज्याला कोणाला मेस वगैरे काय लावायचं असेल ना तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
कमी जास्त प्रमाणात करून व्यवस्थितपणे तुम्हाला डबे वगैरे दिले जातील छान असे. तर हे बघा, अशा पद्धतीने आता आपला चहा इथं रेडी झालेला आहे. तर चॅनलवर जर नवीन असाल तुम्ही तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळे, एक एक सपोर्टमुळं माझं चॅनल मॉनिटाईज होईल. पटापट माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत आवडत असतील तर लाईक शेअर करा. धन्यवाद.